ठाकरे शिंदे शिवसेना एकत्र आले तर एकनाथ शिंदेंशी या दोन जिल्ह्यात संबंध तोडू. प्रतिष्ठित लोकांमध्ये राजन तेली बसत नाहीत. सगळ्यांनी टाकून दिलेलं एकनाथ शिंदे का जमा करतात समजत नाहीये, असं म्हणत खासदार नारायण राणेंनी सुनावलंय.
राणेसाहेब, महायुती म्हणून सर्व निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होऊ घातलेली महायुती, होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. तर राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू.